काय काय नेमकं काय म्हणणं आहे? एकी धरतो ते हां.
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे.
कधीपासून आहे?
मी 15 वर्षापासून.
तुमचं नाव सांगा.
रामेश्वर देवडे.
कुठलचे?
ग्रामपंचायत वीरखेडा भालकी आणि 15 वर्ष सरपंच राहिलो मी तिथं. दादानी जी लागली ती मदत केली आम्हाला.
कोणा?
रावसाहेब पाटील दानवे साहेबांनी. पण संतोष पाटील दानवे साहेबावर लोक खूप नाराज आहे.
का बरं?
का बरं म्हणजे लोकांचं असं म्हणणं आहे, ते फोन घेत नाही आहे, कोणचा फोन उचलत नाही आहे आणि आम्ही स्वतः त्याला मदत मागायला गेलो ते देत नाही आहे. पण तरी आम्ही रावसाहेब पाटील दानवे साहेबाच्यामुळं थांबलेलो याच्यामध्ये. आणि आम्ही शेतकरी लोक आहेत आणि आमच्या धामणा नदीचं जे पाणी येतं इकडून सनी वाहत जातं, तर रावसाहेब पाटील दानवे साहेब आणि म्हस्के साहेब यांनी केटीआर बांधून दिले आणि केटीआरचं पाणी जे वाहून जात होतं ते धामणा नदीमध्ये आडू लागलं आणि लोकांचे फायदे होऊ लागले. पण संतोष पाटील दानवे साहेबाला एवढं लक्षात राहायला पाहिजे की बा आपण लोकांचे भेदभाव करून आणि लक्षात ठेवा.
काय भेदभाव झाला तुम्हाला?
भेदभाव म्हणजे बघ, कोणचे फोन न उचलणे, काही नाही. चंद्रकांत दानवे साहेब हे कोणचं काम हो ना हो तरी फोन घेतात.
फोनवर काम होतं का मग?
फोनवर हो किंवा ना हो, मन खुशी करून द्यायचं लोकांना.
ते काम नाही केलं का?
ते काम केले असेल किंवा नसेल केले, पण
का तुम्हाला दिसत नाही? केटीवर किती आहे सध्या तालुक्यात, जिल्ह्यात?
दोन जिल्ह्यात केटीआर भरपूर आहे, पण आमच्या धामणा नदीवर दोन केटीआर, आमच्या दोन आहे.
याच्यापूर्वी होते का?
याच्यापूर्वी नव्हते, पण हे म्हस्के साहेबांचं नाराजी म्हणजे त्यांचा फोन न उचलले, कोणाला न बोलणे आणि या गोष्टी ज्या आहे की नाही.
नाराजी का बरं तुमची? आता ते मतदारसंघ लय मोठा आहे, मग आता कोणाकोणाच फोन उचलणार?
नाही, मतदारसंघ मोठा आहे, मग चंद्रकांत दानवे जरी पडलेले पण ते फोन घेतात ना. मग रावसाहेब पाटील दानवे साहेब केंद्रीय हा?
लावा फोन ते. लावा फोन लावा. फोन लावा द्यायला.
आता तर घेतील ते, आता त्यांचं काम गुंतलेलं आहे.
तुमचा फोन जे नेहमी फोन घेतील.
अहो आता घेतील ना. अहो आता घेतील. आता घेतील, याच्यानंतर घेणार नाही. आणि चंद्रकांत दानवे साहेब जे हे रात दिवस कोणचे फोन घेतात. मी भारतीय जनता पार्टीचा मी सांगतो ना तुम्हाला, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता.
त्यांना लावा फोन.
माझं तहसीलमध्ये दोन वेळेस काम आलं होतं जाफराबादमध्ये. तर चंद्रकांत दानवे साहेब, मी भारतीय जनता पार्टीचा रक्ताचा कार्यकर्ता आहे दानवे साहेब.
रक्ताचा डायरेक्ट?
रक्ताचा, घरातला.
DNA direct?
DNA. DNA म्हणजे कसं आहे?
रक्ताचं म्हणल्यावर समजत नाही.
हो, की ज्या वेळेस संतोष भाऊ मित्रमंडळ शाखा ओपनिंग केलं त्या हां, तर त्यावेळेस आम्ही भाषण शिकवलं त्याला आम्ही.
एकदम जुना विषय तो. कोणाला शिकवलं?
ते भाषण करत होते ना, आम्ही बसेल होतो.
कोणाला शिकवलं मग?
आम्ही नाही शिकवलं, दादाने शिकवलं आणि आम्ही बघितलं.
बरं.
तर आम्ही त्या विषयापासून सोबत त्या विषयात ते म्हणतात मी आमदार झालो तर असं होईल तसं होईल, ते लोकही सोडून जातात. पण तरी आम्ही तळागाळातले लोक आहे आणि आम्हाला अपेक्षा नाही बोलली.
तुमच्या भावना आता हे त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि बघू काय होतं.
ठीक आहे. कसं काय आलं?
तुमचं नाव तर सांगा.
नाव सांगून काय फायदा?
सांगा ना, नाव तर सांगा.
किशोर बनसवार.
काय म्हणता, काय वातावरण कसं काय?
वातावरण बरं आहे.
कोणाकडे बाजू?
तसं तर काही सांगितलं जाणार नाही कोणाकडे म्हणून.
संमिश्र आहे.
हां.
सगळे तुल्यबळ आहे.
सारे.
तरी पण तुमची भावना काय?
आमची भावना काय आहे, सध्या कमळ बरं चालू आहे प्रचारच्या हिशोबानं.
ओ काका, बसा इथं.
कमळ कमळ येईल असं वाटतंय एक अंदाज, नंतर काही सांगू शकत नाही.
कन्फर्म नाही का तुम्ही?
नाही, कन्फर्म पब्लिकवर आहे. पब्लिक आपल्या एकट्याच्या मतानं थोडं होत आहे.
एकेका मतानं सगळं विषय होतं.
मतानं होत आहे, पण जसं हे, हो. काय यार?
शेवटी काय तुमची भावना?
आमची भावना आहे, इलेक्शनचं पद्धतशीर व्हायला पाहिजे आणि आपलंच एखादं सीट निवडून यायला पाहिजे.
आपलं म्हणजे कोण?
कमळ, कमळ आलं पाहिजे असं धरून झालं.
बरं.
काय अडचण नाही.
आपलं आहे.
हा, ते बी आपलंच आहे ना.
माध्यम बी आपलंच आहे, त्या विषय नाही होणार. 10,000 तुम्हाला.
ड्रायव्हर.